नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये खूपच जबरदस्त सत्याचा उलगडा होणार आहे. तर मागच्या काही एपिसोडमध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं मित्रांनो की आता मात्र अर्जुनला डाऊट आलेला असतो. अर्जुनला आता जी खोटी तन्वी आहे तिच्यावरती खूप मोठा डाऊट आलेला असतो आणि तो काही ना काही प्रूफ तिच्या विरोधात शोधण्याचा प्रयत्न करत असतो. त्याने सायलीला सुद्धा सांगितलं आणि त्यानंतर सायलीचा काही विश्वास बसला नाही. परंतु आता जो आहे अर्जुन एक मोठा प्लॅन करतो मित्रांनो आणि तो प्लॅन जो आहे त्याचा एक्झिक्यूट होणार असतो. म्हणजेच तो जो आहे तो आता या ठिकाणी सुमनकडे जातो. नागराजची जी बायको असते सुमन काकी, तिच्याकडे जाऊन तो विचारण्याचा प्रयत्न करतो की आपली तन्वी तुम्हाला खरोखरची खरी तन्वी आहे हे कसं पटलं. त्यानंतर तुम्हाला माहीत आहे की सुमन जी आहे ती भोळी आहे, तिने सांगून टाकलं की तिच्या पायावरती एक तुळशीपत्र आहे. आता मात्र अर्जुन जे आहे ते थेट या ठिकाणी घरी जातो आणि सायलीला सांगण्याचा प्रयत्न करतो. तर सायली अगोदर रात्री झोपलेली असते, खूप दमलेली असते. त्यावेळी सायलीचा पाय नकळतच उजवा बाहेर आलेला असतो. त्यानंतर त्याच्यावरील तुळशीपत्राची जी खूण आहे ती लगेच जी आहे ती अर्जुनला दिसते आणि अर्जुनच्या पायाखालची जमीन सरकते. अर्जुन मात्र तसंच तिला झोपेत उचलून पूर्णाईकडे घेऊन जातो. पूर्णाईकडे घेऊन गेल्यानंतर तो बोलतो की हे बघ पूर्णाई, हीच खरी आपली तन्वी आहे. त्यावेळी सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकते आणि पूर्णाईचा चेहरा देखील पाहण्यासारखा होतो, कारण तुळशीपत्र स्पष्ट सगळ्यांना दिसत असतं आणि हे सत्य आता सगळ्यांसमोर येऊन चुकणार असतं. तर मित्रांनो इकडे मात्र प्रिया ढाराढूर झोपलेली असते, तिला काही एक माहीत नसतं. तर रविराजच्या पायाखालची जमीन सरकते, त्याच्या डोक्याला मुंग्या येतात, त्याला समजत नाही की आपली खरी मुलगी कोण आहे. मित्रांनो शेवटी अखेर आता डी एन ए टेस्टची वेळ येणार आहे. तर डी एन ए टेस्टचा रिझल्ट काय लागेल पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.